सर्वोच्च न्यायालयाने काही दिवसांपूर्वी अनुसूचित जाती जमाती आरक्षणात क्रिमी लेयर आणि कोटा लागू करण्याचा निकाल दिला. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात दलित आदिवासी संघटनांनी बुधवारी म्हणजेच 21 ऑगस्टला 14 तासांसाठी भारत बंदची हाक दिली आहे. National Confederation of Dalit and Tribal Organisation ह्या संघटनेनं सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय दलित आणि आदिवासींच्या घटनात्मक हक्कांच्या विरोधात असल्याचं म्हणलंय. सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय रद्द करण्याची मागणी केंद्र सरकारकडे करण्यात आली आहे. भारत बंदच्या पार्श्वभूमीवर आज देशभरात कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसेच आंदोलनादरम्यान कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी कडक पावलं देखील उचलण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. राज्यांना SC आणि ST गटांमध्ये उपवर्गीकरण करण्याची परवानगी देण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणात वाद निर्माण झाला आहे. या निर्णयामागे सर्वाधिक गरजू लोकांना आरक्षण देण्याचं उद्दिष्ट आहे. मात्र विविध सामाजिक आणि राजकीय संघटनांनी याला कडाडून विरोध केला आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती आरक्षणाबाबत सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच दिलेल्या निर्णयाच्या निषेधार्थ आरक्षण बचाव संघर्ष समितीने आज भारत बंदची घोषणा केली आहे. राजस्थानमधील SC ST समुदायांचा लक्षणीय पाठिंबा मिळालेल्या या बंदला देशभरातूनही मोठ्या प्रमाणावर सहभाग अपेक्षित आहे. दलित आणि आदिवासी संघटनांशिवाय विविध राज्यातील प्रादेशिक राजकीय पक्ष देखील या भारत बंदला पाठिंबा देत आहेत. यामध्ये प्रामुख्यानं Bahujan Samaj Party, Bhim Army, Azad Samaj Party, Kanshiram, Bharat Adivasi Party तसेच बिहारमधील राष्ट्रीय जनता दल, लोजप आर आणि इतर संघटनांच्या नावांचा समावेश आहे. काँग्रेसनंही बंदला पाठिंबा दिलाय. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय आरक्षणाच्या मूलभूत तत्वांच्या विरोधात असून तो मागे घेण्यात यावा असं या संघटनांचं म्हणणं आहे. आरक्षण बचाव संघर्ष समितीने आंदोलनाला एकजूट दाखवण्यासाठी सर्व व्यापारी प्रतिष्ठानं बंद ठेवण्याचं आवाहन केलंय. दरम्यान एका मीडिया हाऊसच्या वृत्तानुसार बाजार समित्यांकडून कोणतीही अधिकृत माहिती न मिळाल्याने देशभरातील बाजारपेठा त्यांचं पालन करतील की नाही हे अनिश्चित आहे. बंदमुळे सार्वजनिक वाहतूक आणि खासगी क्षेत्रातील कामकाजात व्यत्यय येण्याची शक्यता असली तरी रुग्णवाहिकेसारख्या अत्यावश्यक सेवा चालू राहणार आहेत. विविध माध्यमांच्या वृत्तानुसार बंदची हाक असूनही सरकारी कार्यालये, बँका, शाळा, महाविद्यालये आणि पेट्रोल पंप चालू राहणार आहेत. याशिवाय वैद्यकीय सेवा, पिण्याचं पाणी, सार्वजनिक वाहतूक, रेल्वे सेवा आणि वीज पुरवठा यासह आपत्कालीन सेवाही सुरू राहतील.